नांदिवली येथे माजी सरपंच व श्री गणेश ढोणे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश ढोणे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले. नवरात्र उत्सवाच्या काळात दररोज देवीची आरती, भजन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा, लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी वेशभूषा तसेच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक पारितोषिके, सन्मानचिन्ह देण्यात आले. पहिले पारितोषिक LED TV, दुसरे पारितोषिक कूलर, तिसरे पारितोषिक मिक्सर, पैठण्या असे अनेक आकर्षक पारितोषिके यावेळेस देण्यात आले. गरबा खेळण्यासाठी आलेल्या गरबा रसिकांना दररोज आईस्क्रीम देण्यात आले. लहानांपासून ते युवक, महिला, ज्येष्ठ यांनी गरबा खेळला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत गणेश ढोणे यांनी केले. यावेळी भर पावसातही गरबा रसिक गरबा खेळले.
હે ગલગોટો મેં ઝૂંટીને લીધો ધીંતા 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 તાતા. હા, ગલગોટો મેં ઝૂંટીને લીધો ધીંતા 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 તાતા. હા, ગલગોટો મેં ઝૂંટીને લીધો ધીંતા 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 તાતા. હે રાજાની રાણીઓ, હે રાજાની રાણીઓ, હે રાજાની રાણીઓ, રાજાને પૂછે ચોજે ભોજન કરશું જો.
રાજાની રાણીઓ રાજાને પૂછે ચોજે ભોજન કરશું જો.
હે ઉપર અગાસીને, કે ઉપર અગાસીને, હે ઉપર અગાસીને મોથે ચંદરવો ત્યો જઈ ભોજન કરશું જો.
ઉપર આકાશીને મોથે ચંદરવો ત્યો જઈ ભોજન કરશું જો.
હે ગલગોટો હા, હે ગલગોટો હા, ગલગોટો મેં ઝૂંટીને લીધો ધીંતાક ધીંતાક ધીંતા તાતા.
ગલગોટો મેં ઝૂંટીને લીધો ધીંતાક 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 તાતા.
હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે. હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે. હે લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે.
લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે.
હે લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે.
લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો.
હે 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 ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ, ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ.
ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ, ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ.
હે મારા અંબામાં બેસીને આયા રે લોલ, અંબામાં બેસીને આયા રે લોલ.
અંબામાં બેસીને આયા રે લોલ, અંબામાં બેસીને આયા રે લોલ.
કે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે.
ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે.
હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે.
ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે.
मुझे मामा के लिए दो शब्द बोलने हैं। जब हम यहाँ पर कहीं और जाते हैं डांडिया खेलने के लिए तो हमको एक डर लगता है कि हम लोग सुरक्षित हैं या नहीं, लेकिन यहाँ पर आते तो हम दिल खोल कर डांस करते हैं क्योंकि हमारे मामा इधर बैठे हैं। और इस बात का मुझे गर्व है कि हमारे नांदेवली में ऐसा भी एक इंसान है जो हमारी सुरक्षा के लिए खड़ा है, तो इसके लिए मैं मामा का धन्यवाद करती हूँ।
गावचे सरपंच व ठाणे कोळी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय गणेश शेठ ढोणे यांनी हा राबवलेला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये सर्व देवीभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात आणि प्रत्येक देवी भक्ताला या इथून फूल आणि फुलाची पाकळी मिळत असते. असे आमचे लाडके नेतृत्व आदरणीय गणेश शेठ ढोणे हे प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम राबवत असतात आणि त्यांची जी भूक जी आहे, कार्यक्रम करायची जी भूक जी आहे ती सतत देशसेवा आपल्या नांदिवलीच्या विकासासाठी ते झटत असतात. तर अशा या लाडक्या नेत्याला आपण हमेशा साथ दिली पाहिजे. त्यांनी अतिशय सरपंच पदावरती असताना अतिशय चांगला उपक्रम राबवले गेले. उदाहरणार्थ द्यायला गेलं तर रस्त्याचा प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील व आपल्या RTOचा प्रश्न असेल, असे प्रमुख मुद्दे आदरणीय गणेश शेठ ढोणे यांच्या माध्यमातून सतत होत असतात आणि वेळोवेळी प्रत्येक समाजाला ते प्रत्येक समाजाच्या पाठीशी उभे असतात, प्रत्येक समाजाच्या पाठीशी उभे असतात. तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आदरणीय गणेश शेठ ढोणे यांना हमेशा त्यांच्या पाठीशी उभे राहा. कोणताही संकट असेल त्यांना आवर्जून फोन करा. त्या तुमच्या काही समस्या असतील त्या तुम्ही त्यांच्या पाठीशी त्यांच्याकडे सपूत करा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्न ते निरासन होऊन जाईल. तरी मी आई एकवीरचरणी प्रार्थना करतो की आदरणीय गणेश शेठ ढोणे यांची जी इच्छा आहे की आपल्या नांदोली गावचा विकास व्हावा आणि त्यांना तुमची शक्ती हवी आहे, तरी मी आई एकवीर चरणी प्रार्थना करून त्यांना शक्ती.
बोला. तीच भावना आम्हाला खूप महत्त्वाची आहे की इथं गरबा खेळताना आम्हाला सुरक्षित वाटतं आणि लहान मुलाबाळांना आम्ही घेऊन येतो, त्यांची पण आम्हाला म्हणजे काळजी करण्याची गरज नाही. आम्ही बिंदास मनमोकळे इथे आमचा आनंद व्यक्त करू शकतो आणि मामांचा गरबा आणि आम्हाला विविध पारितोषिक असतात, लकी ड्रॉ असतात, त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित होतो.
सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्रीच्या व दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आदरणीय गणेश शेठ ढोणे हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर असा गरबारास या ठिकाणी आयोजित करत असतात. कल्याण पूर्वेतील भव्य दिव्य हा गरबारास या ठिकाणी आयोजित करत असतात आणि ह्या ठिकाणी सर्व देवीभक्त मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित असतात आणि सर्वांना काही ना काहीतरी ह्या ठिकाणी इथून भेटत असतं. या साहेबांचं गणेश शेठ ढोणे हे फक्त गरबा उत्सवच नव्हे तर अनेक प्रकारचे सामाजिक कार्य हे सतत राबवत असतात. उदाहरणार्थ आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर मुलांच्या शैक्षणिक कार्यक्रम असेल, त्यानंतर आधार कार्ड असतील, असे अनेक प्रकारचे उपक्रम हे सतत राबवत असतात. प्रत्येक समाजाच्या घटकापासून हे समाजाच्या घटकामध्ये सामील होत असतात. तर खरोखरच गणेश शेठ ढोणे हे अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत असतात आणि समाज हा त्यांच्या हमेशा पाठीशी असतो.